नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर मित्रांनो आपल्याला पी एच डी करायचं आहे तर अत्यंत महत्त्वाचं आपल्याला ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं दिसून येतं. हे ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे Shivaji University Kolhapur येथून आपल्याला आलेलं दिसून येतं. आता लक्षात घ्या, Shivaji University Kolhapur पेट परीक्षा म्हणजे P H D entrance examination दोन हजार पंचवीस सव्वीसचं नोटिफिकेशन ऑफिशियली आलेलं आहे. जर मित्रांनो आपल्याला पी एच डी करायचं आहे तर आपण लक्षात घ्यायला हवं आणि जे विद्यार्थी मित्र पी एच डीसाठी ट्राय करीत आहे आणि ज्यांना पी एच डी करायचं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर video lecture अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण समजून घेऊया ऑफिशियल नोटिफिकेशन म्हणजे अर्ज आपण कधीपासून सुरू करू शकतो भरायला. सेकंडली अर्ज भरताना आपल्याला काय गोष्टी लक्षात घ्यायला हवं, काय सूचना अशा आहे जे आपल्याला ही जर पेट एक्झामिनेशन म्हणजे Shivaji University Kolhapur चं जर आपल्याला पेट परीक्षेचं प्रिपरेशन करायचं आहे तर या पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं काही महत्त्वपूर्ण बिंदू आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो आजचा पर्टिक्युलर video lecture आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता लक्षात घ्या, ऑफिशियल साईट आहे याचं, यावर देखील आपण व्हिजिट करू शकता. याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज जे आहे आपण सात ऑगस्ट पासून सुरू झालेला आहे. सात ऑगस्ट पासून आपण अर्ज प्रक्रिया जी आहे याला सुरुवात झालेली आहे आणि पंचवीस ऑगस्ट पर्यंत आपण फॉर्म जे आहे मित्रांनो फिल करू शकतो. आता हे फॉर्म फिल करीत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण या एक्झामिनेशन विषयी काही महत्त्वाच्या बाबी आपल्याला माहीत असायला हवं. जसं की हे पेट परीक्षा जी आहे त्यामध्ये दोन पेपर असणार. एक असेल रिसर्चवर आधारित पेपर ज्यामध्ये पन्नास गुण असणार आणि दुसरा आपलं सब्जेक्टिव्ह मित्रांनो पेपर राहणार आहे. सो हा सब्जेक्टिव्ह पेपर देखील पन्नास मार्कासाठी आहे. सो जर आपल्याला रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट प्रिपरेशन करायचं आहे तर यासाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. यावर रिकॉर्डेड फॉर्ममध्ये म्हणजे एखादी बघा सेशन आपण मिस केलं, आपण कधी अटेंड नाही करू शकलो तर आपण रिकॉर्डेड सुद्धा बघू शकता. संपूर्ण सिलेबसवर आधारित नोट्स देखील मित्रांनो अवेलेबल आहे आपल्या प्रिपरेशनला आणखी समोर नेण्यासाठी. सोबतच प्रॅक्टिस व्हावी आपली यासाठी टेस्ट देखील अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एम सी क्यू प्रॅक्टिस करायचं आहे, कारण ही जी आपली परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे आपल्याला संपूर्ण जे रिसर्च मेथडॉलॉजीचा घटक आहे या रिसर्च मेथडॉलॉजीचा घटकचा आपल्याला रिव्हिजन करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी एम सी क्यू फार महत्त्वाची आहे. सो यासाठी मित्रांनो आपली नवीन बॅच देखील सुरू होत आहे. या बॅचला आपण जॉईन करा. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे.
Kolhapur चं जर पेट परीक्षा तुम्ही टार्गेट करीत आहात, हे एक्झामिनेशन जर तुम्हाला क्लिअर करायचं आहे, क्वालिफाय होऊन जर पी एच डी करण्याचं मित्रांनो आपलं स्वप्न आहे, तर नक्कीच रिसर्च मेथडॉलॉजीचा हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याची फीज आहे एट नाईन नाईन, फक्त आठशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आता आपण बघूया याचं ऑफिशियली आलेलं आहे माहिती. आता ही माहिती जी आहे मित्रांनो ते मी तुम्हाला व्यवस्थितरित्या जी आहे समजून देणार आहे. तर बघा, यासाठी शिवाजी विद्यापीठ Kolhapur प्रवेश सूचना जे आहे ते आलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला पूर्णतः पाहायला मिळतं. जे महत्त्वपूर्ण माहिती आहे ते मी तुम्हाला हायलाइट करून सांगते. ओके, सो विद्यार्थ्यांनी जे आहे ऑनलाईन अर्ज भरायचा आहे कधीपासून, तर सात ऑगस्ट पासून, इथे बघा सात ऑगस्ट पासून तर पंचवीस ऑगस्ट पर्यंत आपण जे आहे ऑनलाईन अर्ज भरू शकता. यासाठी काय करा, तुम्ही जर ऑफिशियल साईटवर गेलेले तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे. सो पीएचडी प्रवेश परीक्षा ऑफलाईन स्वरूपात आयोजन केली जाईल. तर इथे लक्षात घ्या, एक्झामिनेशन कशी आहे तर ऑफलाईन आहे. सूचना वेळोवेळी विद्यापीठाच्या वेबसाईटवर सुद्धा आपल्याला देण्यात येईल. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी अर्ज करताना ऑफलाईन परीक्षेसाठी Kolhapur, सांगली, सातारा यापैकी एक परीक्षा केंद्राचा जो आहे पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त ही जी पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे यांचं नियमावली दिलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला देखील याचं पर्टिक्युलर माहिती मिळेल. आता इथे एक तुमच्या मनात प्रश्न असेल की आम्ही U G C NET examination दिलेली आहे आणि त्या यू जी सी नेट एक्झामिनेशनचं जे पी एच डी कॅटेगरी आहे त्यामध्ये आम्ही क्वालिफाय आहो बा. तर अशा विद्यार्थ्यांनी जर आपल्याला या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीमधून जर पी एच डी करायचं आहे तर त्यांनी काय करायला हवं? तर बघा, यू जी सी दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजींच्या पत्रानुसार जे विद्यार्थी नेट अर्हताधारक आहे आणि त्यांना पी एच डी पेट परीक्षेतून सवलत सूट देण्यात आली आहे. ठीक आहे, पण काय करायचं आहे, मात्र त्यांना पी एच डी प्रवेश परीक्षेच्या कार्यपद्धतीमध्ये समाविष्ट होण्यासाठी प्रवेश परीक्षेचा ऑनलाईन अर्ज भरणं अनिवार्य आहे, आवश्यक आहे. त्यामुळे जे विद्यार्थ्यांनी हा क्रायटेरिया पार केलेला असेल तरीही सुद्धा तुम्हाला जर पी एच डी मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे तर हे पेट चं जे ऑफिशियल ऑनलाईन अर्ज आहे ते आपल्याला करावं लागेल, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि सोबतच लक्षात घ्या, हा, याविषयी आपल्याला पाहायला मिळतं की आपली परीक्षा जी आहे याचं पर्टिक्युलर सात ऑगस्ट पासून तर पंचवीस पर्यंत आपण जे आहे पंचवीस ऑगस्ट पर्यंत आपण ऑफिशियली इन्फॉर्मेशन म्हणजे ऑनलाईन अर्ज जे आहे ते देऊ शकतो. आता इथे आपल्याला संपूर्णतः परीक्षा जरी ऑफलाईन पद्धतीने आपली होत असली, बघा विद्यार्थ्यांनी पी एच डी प्रवेश प्रक्रिया जी आहे ऑनलाईन अर्ज भरताना व्यवस्थित आपली इन्फॉर्मेशन भरा. ठीक आहे. हां, पी एच डी प्र प्रक्रियेचं ऑनलाईन अर्ज भरताना संबंधित विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये त्यांच्या प्रवर्गाची अचूक नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रवेश अर्ज सबमिट केल्यानंतर जातीचा प्रवर्ग बदलण्याबाबत दुरुस्ती स्वीकारली जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो या पॉइंट तुम्हाला आवर्जून लक्षात घ्यायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पर्टिक्युलर ही आपल्याला संकेतस्थळ दिलेलं आहे. या संकेतस्थळावर जाऊन आपण फॉर्म फिल जे आहे ते करू शकतो. आता तुम्हाला शुल्क किती आहे, फीज किती आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी जे उमेदवार आहे त्यांना आठशे पन्नास रुपये आणि राखीव प्रवर्गांसाठी जे उमेदवार आहे त्यांना सहाशे रुपये जे आहे शुल्क आपल्याला दिसून येतं. हे शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला पे करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या सगळ्या गोष्टींची नोंद घ्या आणि लवकरात लवकर आपलं ऑफिशियल साईट जे आहे P H D admission twenty twenty five twenty six करिता या साईटवर जाऊन आपलं जे अर्ज आहे त्याला भरायचं आहे. आता इथे बघा एक्झामिनेशनचं तुम्हाला पॅटर्न सुद्धा मी सांगितलेला आहे. दोन पेपर असणार आहे आणि लक्षात घ्या ही परीक्षा शंभर गुणांची आहे. प्रत्येक दोन गुणां गुणांचे पन्नास बहुपर्यायी प्रश्न असतील. प्रवेश परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना कमीत कमी पन्नास गुण आणि राखीवसाठी फोर्टी फाईव्ह गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आणि इथे निगेटिव्ह मार्किंग नाही, तर हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठी की इथे पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये निगेटिव्ह मार्किंग आपल्याला दिसून येत नाही. सामान्य प्रवेश परीक्षामध्ये संशोधन पद्धतींवर प्रश्न किती आहे, पन्नास गुणांसाठी आणि संबंधित विषय म्हणजे सेकंड जो आपला पेपर असेल त्यासाठी पन्नास गुण, अशा प्रकारचं ओव्हरऑल हंड्रेड गुणांसाठी आपलं पर्टिक्युलर परीक्षा जी आहे ते होताना आपल्याला दिसून येईल. सो मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं माहिती सोबतच सात ऑगस्ट पासून तर पंचवीस ऑगस्ट पर्यंत या पर्टिक्युलर परीक्षेसाठी आपण फॉर्म फिल करू शकता. जर आपल्याला पी एच डी करायचं आहे तर नक्कीच हे तुम्हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. सोबतच सेक्शन ए जसं मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, पेपर पहिला जो असेल तो पन्नास गुणांसाठी असणार आहे आणि ही पूर्णतः रिसर्च मेथडॉलॉजीवर बेस असेल. यासाठी मित्रांनो आपले बॅच सुरू होत आहे. सो लवकरात लवकर या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि या परीक्षेचं जे कोर्स आहे याला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी जी एक्झामिनेशन आहे त्याला आपण व्यवस्थित टार्गेट करू शकतो. या एक्झामिनेशन संबंधित काही क्वेरीज आहे, आणखीन आपल्याला माहिती हवी आहे, कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही मला नक्की सुचवू शकता, जेणेकरून वेळोवेळी मार्गदर्शक स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने video lecture बघत राहा.